नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव राजकुमार विश्वास बोर, राहणार येडगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. तर आपण इथं टोमॅटो लागवड, टोमॅटो निघाल्यानंतर आपण इथं कारल्याची लागवड केली होती. कारल्याची लागवड करायच्या अगोदर धनश्री क्रॉप सोल्युशनचं नोआटेक प्रो, क्रिच प्रीमियम आणि कालिका जैन हे 40 किलोचा डोस आपण इथं या कारल्यासाठी वापरला होता. तर कारल्याच्या याच्यामध्ये दुबार पीक असून देखील कारल्याची क्वालिटी इतकी छान निघते. आणि दुसरं म्हणजे उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर असताना देखील प्लॉटला काही अडचण आली नाही आणि आता पाऊस चालू आहे तरी देखील डिफिशियन्सी कसलीच दिसत नाही. आणि ह्या प्लॉटचे जवळपास 8 तोडे झालेले आहे, उद्या 9वा तोडा आहे. आणि जवळजवळ एका तोड्याला 800, 900, 1000, 1100 किलोपर्यंत 5व्या दिवसाला माल निघतोय. तर सगळ्या शेतकरी मित्रांना मी विनंती करतो की हे जे धनश्री जे खत आहे ते फक्त एका एकरचा जो डोस आहे तो फक्त 75 किलोचा येतोय आणि तो डोसचे इतकं छान काम आहे की आता तुम्ही बघू शकता का हे कारल्याचं हे ऋषांसारखं कारलं हे इतकं लांब होत नाही कधी, पण या डोसमुळं आपल्याला इतकं हे झालं आणि उत्पादनात देखील वाढ चांगली आहे. सर्व शेतकरी मित्रांना मी विनंती करतो की आपण देखील हा डोस पूर्ण वापरावा. धन्यवाद.